नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय महाराष्ट्राचा सगळ्यात आवडता ब्रेकफास्टचा पदार्थ, तो म्हणजे कांदेपोहे. खूप छान लागतो, पटकन होतो आणि गंमत म्हणजे या कांदेपोह्यांनी अनेकांना आयुष्याचे जोडीदार मिळवून दिलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये स्पेसिफिकली बऱ्याच वेळेला पाहण्याचा जो कार्यक्रम असतो त्यावेळेला कांदेपोहे ही डिश आवर्जून केली जाते. खूप साधी आहे, सोपी आहे, पण तेवढीच चवदार आहे. चला बघूया कशी करायची ते. इथे कांदेपोह्यासाठी मी हे जाड पोहे घेतलेले आहेत. जाड पोहेच घ्यायचे कांदेपोह्याला. जर तुम्हाला माहिती नसेल तर मार्केटमध्ये तुम्ही जर सांगितलं की कांदेपोहे करण्यासाठी जाड पोहे हवे तर ते देतात तुम्हाला. आणि ह्याचं प्रमाण असं की साधारण मुठभर पोहे एका प्लेटला इनफ होतात. जर 4 माणसांचं कुटुंब असेल तर असे 4 मूठ पोहे घ्यायचे आणि वरती अजून थोडेसे घालायचे की बरोबर प्रमाण तुमचं कांदेपोह्याचं तयार होतं. तर आता मी इथे त्या अंदाजाने घेणार आहे. 1, 2, 3, 4. 4 मूठ पोहे घेतले आणि वरती थोडीशी किंवा अजून एखादी मूठ घाला की जे थोडंसं मागे पुढे झालं तरी ॲडजस्ट होतं. तर असं मी आता इथे पोहे घेतलेले आहेत. हे ठेवून द्या. हे पोहे चाळणीवर घेतलेले आहेत मी. हे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. तुम्ही नळाच्या खाली पकडलेत तरी चालेल. छान व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. इथे आता तुम्ही एक करू शकता की हे पोहे पाण्यात भिजवून ठेवा 1-2 मिनिटासाठी आणि नंतर चाळणीवर उपसून ठेवलेत तरी चालेल. इथे मी आता तेल गरम करायला ठेवते. साधारण एक 3 चमचे तेल घेतलेलं आहे मी. सगळ्यात आधी पहिले शेंगदाणे तळून घेते. या शेंगदाण्याची मी एक मजा सांगते तुम्हाला. माझा जन्म मुंबईत झाला होता आणि मुंबईमध्ये मी कधीही पोह्यांमध्ये शेंगदाणे बघितले नव्हते. नंतर मी जेव्हा पुण्यात आले तेव्हा पहिल्यांदा मी पोह्यांमध्ये शेंगदाणे बघितले आणि मला ते इतके आवडले. असं पोहे खाताना मध्येच क्रंचीनेस येतो आणि खूप छान लागतात. आता तर मुंबईत पण बऱ्याच ठिकाणी पोह्यांमध्ये शेंगदाणे घालतात, पण मी लहान असताना कधीच बघितले नव्हते. आपल्याला हलके तळून घ्यायचे ते. शेंगदाणे झालेले आहेत, काढून घेऊया.
शेंगदाण्यांचा रंग बदलला, त्याची सालं जरा उकलली की समजा की शेंगदाणे झालेले आहेत. हे बघा, आता हे आत्ता बाजूला ठेवणार आहोत आपण. फोडणी करून घेऊ. तेल तापलेलंच आहे. मोहरी घालते, जिरं, थोडंसं हिंग, कढीपत्ता, 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अगदी पाव इंच आलं बारीक चिरून घेतलेलं आहे. आलं तुम्हाला पोह्यांमध्ये आवडत नसेल तर स्किप केलं तरी चालेल, पण मी तुम्हाला सजेस्ट करीन की एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागतं. आल्याची जी आफ्टर चव येते ना पोह्यांमध्ये, ती अतिशय सुंदर येते. आता आपण कांदे घालणार आहोत. आता इथे ही टीप लक्षात ठेवा की कांदे घालताना ना अजिबात कंजूशी करायची नाही आहे. आपण कांदे पोहे करतोय, सो कांदे भरपूर घालायचे. म्हणजे साधारण आत्ता मी तुम्हाला जे प्रमाण सांगितलं की 4 मूठ पोहे घेतले, 5 मूठ समजा, वरती पण आपण थोडेसे घेतले, तर त्याच्यासाठी मी इथे 3 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. कारण कांद्या पोह्याला कांदे तर लागले पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट, कांदे जास्त का घालायचे, कारण कांद्यामुळे पोह्यांना ओलावा येतो आणि पोहे तुमचे बराच वेळ मऊसूत राहतात, कोरडे पडत नाहीत. तुम्ही बघू शकता इथे कांद्याचा रंग थोडासा हलका चेंज झालेला आहे. आता या स्टेजला मी घालणार आहे मीठ, त्याच्यानंतर हळद आणि मी साखरही घालते. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल. आमच्याकडे साखर घालून आवडतात पोहे. आणि थोडीशी कोथिंबीर. हे सगळं छान परत मिक्स करून घेऊया. आता हे होतंय तोपर्यंत इथे बघा, आता पाणी सगळं निथळलेलं आहे. हे पाणी आपल्याला बाजूला काढायचं आहे आणि हे पोहे आहेत ते अलगद हाताने मोकळे करून घ्यायचे. पोहे पण छान भिजलेत आपले.
हे बघा, मोकळे झालेत आणि भिजलेले पण आहेत. आता इथे एक अजून टीप देते मी तुम्हाला. आपले पोहे जास्त वेळ मऊ राहण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये ना अगदी थोडंसं, म्हणजे अगदी पाव वाटी पाणी घाला. खूप घालायचं नाही हं, थोडंसं पाणी घालायचं. आणि हे जे पोहे आपण भिजवून ठेवले होते आणि हाताने मोकळे केले होते ते घालायचे आणि छान मिक्स करून घ्या. आता झाकण ठेवूया आणि एक 2 मिनटं त्याला छान वाफ देऊया. 2 मिनटं झालेली आहेत. आता झाकण काढलं, छान नारळ घालायचा आहे, भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि हे परत एकदा सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आता या स्टेजला हे जे आपण दाणे तळून ठेवले होते आधी ते घालतेय आणि अर्ध लिंबू घेतलेला आहे ते पिळणार आहे मी. गॅस बंद करते. छान मिक्स करून घ्यायचे. मस्त आपले कांदे पोहे तयार आहेत. आता सर्व करूया. मस्त आपले गरमागरम अतिशय लुसलुशीत असे कांदे पोहे तयार आहेत. खूप छान होते ही डिश आणि ही डिश महाराष्ट्राची नाश्त्याची डिश आहे. नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.